नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. तर आज मी तुम्हाला मिक्स डाळीचे लाडू दाखवणार आहे. तर आता मुलांच्या शाळासुद्धा चालू झालेल्या आहे आणि भाजी चपाती बरोबर मुलांना काहीतरी गोड हवं असतं, तर त्यासाठी तुम्ही हे लाडू बनवू शकता आणि हे लाडू महिना 2 महिने खराब होणार नाही अजिबात. तर आपण आज हे लाडू मिश्र डाळीपासून बनवणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हेल्दी आणि पौष्टिक असे हे लाडू आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे बघूया. तर आपण एक एक वाटीप्रमाणे घेतले आहे. 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी मसूर डाळ, 1 वाटी मूग डाळ, 3 प्रकारच्या डाळी घेतल्या आहे आणि 1 वाटी पांढरे तीळ घेतले आहे आणि 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबऱ्याचा चुरा आणि 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तर त्यासाठी काही ड्रायफ्रूट लागणार आहे. 1 वाटी बदाम, 1 वाटी काजू, 1 वाटी मनुके घेतले आहे काळे आणि थोडेसे पिस्ता आणि पाव किलो सुकी खारीक घेतलेली आहे. तर खारकातल्या बिया काढून आपल्याला फोडून घ्यायची आहे आणि थोडंसं जायफळ लागणार आहे. तर अशा प्रकारचं आपलं हे साहित्य आहे. तर आता हे आपल्याला सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला पाव किलो इथे तूप लागणार आहे त्यासाठी. तर तुपाचा वापर आपण थोडं थोडं करून वापरणार आहोत आणि अर्धा किलो गूळ, कारण आपण त्यामध्ये खारीक आणि मनुके वापरले आहे, ते गोड असतात ना आणि ड्रायफ्रूटसुद्धा गोड असतात, म्हणून आपण गूळ इथे वापरलेला आहे. गुळाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा, कमी जास्त. तर आता ह्या डाळी आहे ना, आपल्याला सर्व डाळी आपल्याला एकत्रच भाजून घ्यायच्या आहे. तर एक एक करून आपण सर्व डाळी पॅनमध्ये टाकून घेऊ. तर ह्या डाळी मी कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेल्या आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पाण्यातून काढून आणि पंख्याखाली रात्रभर सुकवून घ्या आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या डाळी अशा प्रकारे भाजू शकता. तर बघा आता मंद गॅसवर आपल्याला जवळजवळ 15 मिनटं ह्या डाळी सर्व भाजून घ्यायच्या आहे. तर यामध्ये तुम्हाला कुठली एखादी डाळ अजून ॲड करायची असेल तर तुम्ही बेसनाची डाळसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर कमी गॅसवरच आपल्याला भाजायचे आहे, म्हणजे त्याचा कलर जसाच्या तसा राहील डाळींचा. आता त्यानंतर 15 मिनिटांनंतर आपल्या डाळी भाजून झालेल्या आहे. तर इथे आपण तीळ भाजून घेऊ. तिळाला जास्त वेळ लागत नाही, तीळ 3 ते 4 मिनिटातच भाजल्या जातात. तीळ तडतडायला लागले की समजायचे आपले तीळ भाजलेले आहे. ते सुद्धा आपल्याला मंद गॅसवरच भाजायचे आहे. आता हे सर्व साहित्य आहे ना आपल्याला मंद गॅसवरच भाजायचे आहे, जेणेकरून लाडू चविष्ट लागतील. आता इथे आपण एक एक ड्रायफ्रूट भाजून घेऊ. ड्रायफ्रूट एकत्र भाजायचे नाही, कारण काही ड्रायफ्रूटला वेळ लागतो, काही ड्रायफ्रूट पटकन भाजल्या जातात. आता हे ड्रायफ्रूट आपल्याला तुपात भाजायचे आहे. तर हे मी घरीच बनवलेलं तूप आहे. तर तुपाचे भरपूर असे व्हिडिओ मी टाकलेले आहे, तर त्याच्या सर्व व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. 2-3 प्रकारे तूप कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे काजू भाजून घ्यायचे आहे. तर काजूला सुद्धा 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे.
काजू भाजायला जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटंच लागतात आणि बदाम जे भाजायला ना आपल्याला 5 मिनिटं लागतात. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व साहित्य अशाच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आता इथे मनुके टाकलेले आहे. मनुके भाजायला सुद्धा 5 मिनिटं लागतात, कारण मंद गॅसवर तुम्ही जेव्हा भाजाल ना आणि मनुके फुलायला लागले की समजायचे आपले मनुके भाजलेले आहे. तर इथे तुमच्याकडं मायक्रोवेव्ह असेल ना तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे भाजू शकता. तर आपल्याला गॅसवर जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागतो हे सर्व साहित्य भाजायला. तर ओव्हनमध्ये तुम्ही फक्त ते 10 मिनिटात भाजू शकता. आता इथे ही खारीक मी यातल्या बिया काढून घेतल्या आहे आणि अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला तूप टाकून ही खारीक मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. तर मंद गॅसवर भाजल्यामुळे त्याचा सुगंध पण उडत नाही आणि त्याची चवसुद्धा अगदी जशीच्या तशी राहते. जेव्हा तुम्ही फास्ट गॅसवर भाजतात ना तर त्यामुळे त्याची चवही त्याला चव राहत नाही, कुठल्याही जे तुम्ही पदार्थ टाकताना त्याला चव राहत नाही, ते करपट लागतात. आता अशा पद्धतीने आता आपले सर्व साहित्य जवळपास भाजून झालेले आहे. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे. तुम्ही इथे सुकं नारळ असताना ते किसून घेऊ शकता, ते सुद्धा यामध्ये किसून आणि भाजून आणि नंतर मग तुम्ही दळून लाडूमध्ये टाकू शकता. तर आता इथे आपल्याला डेसिकेट कोकोनट भाजायला फक्त 2च मिनटं लागतात. तर आता सर्व साहित्य अशा प्रकारे आपलं भाजून झालेलं आहे, वेगवेगळं भाजलेलं आहे पण हे आणि डाळी फक्त एकत्र भाजलेले आहे. आता हे सर्व आपल्याला थंड करायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण इथे डाळी दळून घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे जसं अगदी बारीक आपला सुजीचा रवा असतो ना तशा पद्धतीने आपल्याला ह्या डाळी दळून घ्यायच्या. आता इथे आपल्याला चाळणीने वगैरे गाळायची गरज नाही, थोडंसं जाडसर मध्ये मध्ये खायला खूप छान लागतात. आणि त्यानंतर आपल्याला इथे ही जी दळलेली डाळ आहे ना पीठ, ते आपल्याला परत भाजून घ्यायचं आहे एकदा. तर त्यासाठी जवळपास अर्ध जे आपण पाव लिटरमधलं अर्ध तूप आहे ना ते टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर वरतून थोडं थोडं तूप करून टाकून आपल्याला ही पीठ आहे ना ते तूप सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पण हे आपल्याला एकदम कमी गॅसवरच भाजायचं आहे. तर हे पीठ भाजायला सुद्धा मला जवळपास 15 मिनिटं लागलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ आहे ना भाजून याकरता घ्यायचं की डायरेक्ट जर तुम्ही पीठ टाकलं ना तर ते लाडू पिठाळ लागतात आणि अशा पद्धतीने जर तुम्ही भाजून टाकलं ना तर अगदी जसा खव्याचे लाडू कसे लागतात तर तशाच पद्धतीचे हे लाडू तयार होतात. म्हणून अशा पद्धतीने पुन्हा एकदा जरा थोडीशी मेहनत आहे पण लाडू हे खूप रुचकर लागतात आणि पौष्टिकसुद्धा होतात.
आता जोपर्यंत आपलं पीठ भाजत आहे ना तोपर्यंत आपण इथे हे ड्रायफ्रूट भाजून घेऊ, ड्रायफ्रूट दळून घेऊ. तर ड्रायफ्रूट दळताना काय करायचं की बदाम थोडेसे आणि थोडेसे खारीक असं दोन्ही एकत्र करून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे, जेणेकरून खारीक दळायला सोपी जाते. जर नुसती तुम्ही खारीक दळली ना तर ती दळल्या जात नाही आणि भांड्याचे ब्लेडसुद्धा खराब होतात. म्हणून अशा पद्धतीने दळा ही एकदम सोपी पद्धत आहे. मी बऱ्याच वेळा असेच तुम्हाला लाडू दाखवले नाही, तशाच पद्धतीने दळून दाखवलेले आहे. आता उरलेले जे मनुकेसुद्धा एकदम असे बारीक होत नाही, चिकट होतं भांडं, म्हणून आता इथे पिस्ता आणि काजू आपल्याला हे सर्व आपल्याला एकत्र करून दळून घ्यायचे आहे, म्हणजे छान अशी पावडर तयार होते. खारीक आणि मनुके वेगळे वेगळे तुम्ही दळले ना तर ते अजिबात बारीक होणार नाही, म्हणून ही अशी ह्या पद्धतीने तुम्ही दळा. बघा अशा पद्धतीने जाडसर दळून घ्यायचे आहे, खूप बारीक अशी पावडर करायची नाही. तर आता सर्व आपले ड्रायफ्रूट इथे दळून झालेले आहे आणि तीळसुद्धा मी थोडं किंचित असा मिक्सर फक्त फिरवून घेतलेला आहे, खूप बारीक अशी त्याची पावडर केलेली नाही. आता ही वेलची पूड घेतली आहे ना ती यावर टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला इथे जायफळ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं जायफळ टाकून घ्यायचं. वेलची आणि जायफळचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. याच पद्धतीने मी बऱ्याच प्रकारचे लाडू बनवलेले आहे. तुम्ही Suman's Magic या चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. खूप हेल्दी आणि पौष्टिक अशा माझ्या रेसिपी आहे. आता पीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे ना, तर गूळ वितळण्यासाठी आपल्याला याच्यात पाणी वगैरे टाकायचं नाही, तर आपण त्यासाठी तूप टाकणार आहोत. तर तुपामध्येच आपण हा गूळ आपण वितळून घेणार आहोत. आणि इथे मी गूळ हा सुरीने कापून घेतलेला आहे. जर पाक जर बनवला ना तर गूळ लाडू हे कडक होतात. आणि फक्त थोडासा एक चमचाभर आपण इथे पाणी वापरणार आहोत, खूप जास्त पाणी टाकायचं नाही, जेणेकरून गूळ हा जळणार नाही. त्यासाठी फक्त चमचाभर पाण्याचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. आता कमी गॅसवरच आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर जवळजवळ 5 ते 6 मिनिटं लागतो आपल्याला गूळ वितळायला. आता इथे आपल्याला पाक करायचा नाही, सर्व खडे वितळले की गॅस बंद करायचा आणि याचा जो गूळ वितळलेला आहे ना तो आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने सर्वात आधी आपल्याला हे पीठ बनवलं होतं ना ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आधी चमच्याच्या साहाय्याने आधी आपण मिक्स करून घेऊ, कारण गूळ हा गरम आहे आणि पीठसुद्धा गरम होतं, तर दोन्ही आपल्याला गरम लागेल, म्हणून हाताने आधी मिक्स करायचं नाही, आधी चमच्याने मिक्स करून घ्या आणि नंतर हाताने एकजीव करा. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. काळे मनुके टाकल्यामुळे एकदम असे चॉकलेटसारखे लाडू दिसतात आणि त्यामुळे मुलंही अगदी आवडीने खातील. हे मिश्रण थंड झाल्यावर सुद्धा तुम्ही हे लाडू बांधू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही लहान मोठे कसेही लाडू बांधा.
तर यामध्ये तुम्ही असे ड्रायफ्रूट मोठे मोठे कट करूनसुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूटसुद्धा टाका, ते पण छान लागतील. तर अशा प्रकारे सर्व लाडू आपले आता इथे तयार झालेले आहे. तर हे लाडू तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. एक कमेंट मात्र नक्की करा, कारण व्हिडिओ करण्यासाठी खूप मेहनत लागते. तर एक कमेंट आणि लाईक मात्र नक्की करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.